डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ आणि कमलनयन बजाज हॉस्पिटल यांच्यामध्ये सामंजस्य करार करण्यात आला आहे. या करारानुसार उभय संस्थांमध्ये आरोग्यविषयक संशोधन, फॅकल्टी एक्सचेंज, हेल्थ चेकअप आणि ओरिएंटेशन करण्यात येणार आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील व्यवस्थापन परिषद सभागृहात दोन्ही संस्था प्रमुखांमध्ये गुरुवारी बैठक होऊन करार स्वाक्षरी करण्यात आली. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने मार्गदर्शनाखाली अनेक नवीन उपक्रम राबवण्यात येणार आहेत. गेल्या दोन महिन्यात Marathwada Chamber of Industries and Agriculture, Maharashtra ज्ञान महामंडळ यांच्या सामंजस्य करार करण्यात आला. तर Marathwada Medical and Research Institute Trust संचालित कमलनयन बजाज हॉस्पिटलमध्ये यांच्यासमेत गुरुवारी सामंजस्य करार स्वाक्षरी करण्यात आली. यामध्ये प्रकुलगुरू डॉक्टर वाल्मिक सरवदे, कुलसचिव डॉक्टर प्रशांत अमृतकर, डॉक्टर कुणाल दत्ता तसेच बजाज हॉस्पिटलचे C E O George Noel Fernandes, medical director doctor Ajay Rote आदी यावेळी उपस्थित होते. Bureau report, A I N News, Chhatrapati Sambhajinagar.